मंडळी, lakshyavedh चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. भाजपला हरवण्यासाठी, त्याला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी शरद पवारांनी महाविकास आघाडीचा वृक्ष लावला. त्या वृक्षाला सुरुवातीपासून इनमिन तीन तीनच पानं होती. त्यातलं एक पान अर्थातच शरद पवार यांच्या पक्षाचं म्हणजे राष्ट्रवादीचं, दुसरं पान हे उबाठाचं म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं आणि तिसरं काँग्रेस. हा वृक्ष मोठा होईल, तो आपल्याला सावली देईल, फळं देईल असं पवारांना वाटत होतं, त्यांची मनीषा होती. पण मित्रांनो, उबाठाच्या पानाला आणि पवारांच्या पानाला अचानक कीड लागली आणि हे पान सडत गेलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन पक्षात रूपांतर झालं, अजित पवार गट आणि शरद पवार गट. शिवसेना फुटली आणि त्याचं उबाठा आणि शिंदेची शिवसेना अशा दोन पक्षात रूपांतर झालं. आणि त्यामुळे मित्रांनो, पक्ष सांभाळायचा की आघाडी सांभाळायची अशी द्विधा मनस्थिती शरद पवारांची झाली आणि त्यामध्ये आघाडीकडे दुर्लक्ष झालं. तीच परिस्थिती उद्धव ठाकरे यांची होती आणि पक्ष सांभाळताना आघाडीकडे दुर्लक्ष होत गेलं. आता निवडणूक जवळ आल्यावर पुन्हा या सगळ्या पक्षांना आघाडीची चिंता वाटू लागली. आघाडी स्थापन केली नाही तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं, त्यांना सत्तेपासून वंचित करणं शक्य होणार नाही हे या तिन्ही पक्षांना कळलं आणि मग पुन्हा आघाडीची जमवाजमव सुरू झाली. आता त्या वृक्षावर काँग्रेसचं हे एक अक्क पान, राष्ट्रवादीचं अर्ध पान आणि अर्थातच उबाठांचं अर्ध. हा वृक्ष मोठा होईल का, वाढेल का, तो सावली देईल का, फळं देईल का अशी चिंता असताना या वृक्षाला राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचं खतपाणी मिळेल का अशी चिंता आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांना होती आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू करण्यात आले. अर्थात वंचित बहुजन आघाडी असो किंवा राजू शेट्टी यांचा पक्ष असो, यांनाही कुठेतरी राजकारणात पुढे यायचं होतं आणि त्यामुळे तेही आघाडीत जाण्यात उत्सुक होते. पण मित्रांनो, अजून निवडणूक आलेली नाहीये आणि त्यातला एक गट हा बाहेर पडला. त्यांनी सांगून टाकलंय की आम्ही काही आता आघाडीत जाणार नाही.
आणि ते अर्थातच राजू शेट्टी यांचं आहे. राजू शेट्टी यांनी आज सांगून टाकलं की आम्ही सहा जागांवर लक्ष केंद्रित केलंय आणि सहा जागी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. आम-, आम्हाला आघाडीचा आणि युतीचा फार वाईट अनुभव आहे आणि त्यामुळे आम्ही काही आघाडीत किंवा युतीत सहभागी होणार नाही. हे जे राजू शेट्टी आहेत ते हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, माढा, बुलढाणा, परभणी या ठिकाणावरून निवडणूक लढवणार. आता राजू शेट्टी यांची मनीषा सहा जागांची असेल तर आघाडीत त्यांना कुठलंही स्थान नाही हे एवढं निश्चित. आणि तसंच आहे की राजू शेट्टीने सांगून टाकलं की नको, आम्हाला आघाडी नको, आम्ही वेगळे लढू. म्हणजे आघाडीच्या ज्या वृक्षाला वंचित बहुजन आघाडी आणि राजू शेट्टी यांचं खतपाणी घातलं जाणार होतं त्यापैकी राजू शेट्टी यांचं पाणी बाजूला गेलं आणि आता आघाडीकडे फक्त इच्छा आहे ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी तरी आमच्या सोबत आहे. पण मित्रांनो, तिथे ही अडचण आहेच, कारण प्रकाश आंबेडकर यांनी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे की जर आम्ही आघाडीत गेलो नाही तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवू शकतो. अर्थात अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची प्रकाश आंबेडकर यांची तयारी असेल तर प्रकाश आंबेडकर एक दोन जागांवर समाधानी होतील का? आणि जरी ते समाधानी झाले तरी त्यांच्या आघाडीमध्ये जे जे म्हणून निवडणुकीसाठी उत्सुक आहेत त्यांना प्रकाश आंबेडकर कसे आवरणार हाही प्रश्न. त्यातच असं वाटायला लागलंय की प्रकाश आंबेडकरांनाच आघाडीमध्ये जायचंय. सुरुवातीपासून प्रकाश आंबेडकर यांनी अगदी कठोर भूमिका घेतली होती की आम्हाला आघाडी नको, आमची मैत्री फक्त उबाठा सेनेशी आहे आणि त्यांनी जागा द्याव्या. पण आता प्रकाश आंबेडकरांची मनीषा इच्छा ही, ही अशी दिसून येते की त्यांनाही आघाडीत जायचंय. नुकतंच त्यांनी एक विधान केलं आणि ते विधान होतं की मोदींना जर बोकांडी बसाय बसू द्यायचं नसेल तर मविआ नेत्यांनी पुनर्विचार करावा, म्हणजे मला आम्हाला आघाडीत घ्यावं, असं थोडक्यात प्रकाश आंबेडकर यांना सांगायचं. आणि अर्थातच मोदींचं भय हा प्रकाश आंबेडकर यांच्याकडे असलेला हुकमाचा एक आहे. पण इतर पक्ष म्हणजे उबाठाकडे त्यांना घ्यायला इच्छाशक्ती आहे, कारण बाकी उबाठाकडे काहीच नाही, त्यामुळे उबाठा त्यांना पक्षात घेऊ शकतो.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची अडचण आहे, त्यांना जागा द्यायच्या म्हणजे आपल्याकडच्या जागा कमी होतील किंवा उबाठाच्या जागा कमी होतील, हे सगळं आहे. थोडक्यात काय मित्रांनो, तर अजून प्रकाश आंबेडकर हे देखील आघाडीत येतील एवढं म्हणजे हे ठरलेलं नाही. आता परिस्थिती अशी आहे की एक पान तर म्हणजे झाडावरची दोन पानं अर्धी राहिली आहेत, ती पुन्हा बहरावी फुलावी म्हणून राजू शेट्टी यांचं पाणी त्या झाडाला देणार दिलं जाणार होतं, ते बाजूला झालं. प्रकाश आंबेडकर यांचं खत मिळतंय की नाही हेही निश्चित नाहीये. अशा वेळेस आघाडीचा वृक्ष पुन्हा बहरेल का, हीच खरी शंका आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.